सध्या प्रचंड उकाडा वाढलाय, उष्णता वाढली आहे आणि या दरम्यान उष्माघाताच्या बळीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. उष्माघातापासून वाचण्यासाठी त्याची लक्षणं जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण लक्षणं सांग सांगूयात. त्यातपूर्वी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक डेली अपडेट्स पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. उष्माघाताच्या लक्षणामध्ये सर्वप्रथम डोकं खूप जास्त दुखू लागतं, त्याच्यानंतर जिभेला आणि घशाला कोरड पडते, तसेच मळमळ होतं, डोळ्यासमोर अंधारी येते, चक्कर येऊ लागते, हातापायाचे गोळे खूप जास्त दुखू लागतात आणि एवढं होऊन सुद्धा घाम बिलकुल येत नाही. तर अशा रुग्णांमध्ये ही सर्व लक्षणं असतात ती उष्माघाताची असतात. आणि उष्माघातामध्ये जर त्वरित उपचार सुरू नाही केले तर मात्र पुढचा धोका होऊ शकतो. त्यामुळे अशा लक्षणे दिसल्यानंतर घरगुती उपचार करत बसण्यापेक्षा डॉक्टरांना भेटून ट्रीटमेंट घेणं खूप महत्त्वाचं आहे. पुढच्या भागामध्ये आपण त्याचे उपाय जाणून घेणार आहोत. Thank you.